काय जयसिंगपूरमध्ये कुणाची हवा आहे?
यड्रावकर साहेब, संजय पाटील यड्रावकर.
यड्रावकर.
यड्रावकर साहेब.
कोण निवडून येईल?
संजय पाटील यड्रावकर गट खंबीर येणार.
काय कशावरून वाटते तुम्हाला निवडून?
वातावरण आणि काम, काम बोलते.
काम.
हां, काम बोलते.
आणि काय काही जण तर असं म्हणतात की काम फक्त कागदावरच झाले काय.
काय नाही, काम जयसिंगपूर शिरोळ तालुक्यात सगळीकडे काम झाले यड्रावकर साहेबांचं.
आणि त्यांचे पॅनलचे वगैरे कोण कोण आहे?
पॅनल पूर्ण पॅनल येणार.
तुमचा प्रभाग कुठला आहे?
आम्ही दोन नंबर.
दोन नंबर वार्डामध्ये कोण निवडून येईल?
पॅनल टू पॅनल यड्रावकर गटाची सत्ता येणार सगळीकडं.
यड्रावकर.
होय हो, पूर्ण पूर्ण.
काय कसं काय वाटते तुम्हाला, एवढा विश्वास कसं काय वाटतं?
विश्वास म्हणजे काम बोलते.
कोणकोणते कामं झालेत त्यांच्या मागे?
जयसिंगपुरात सगळी कामं झाल्यात, फुटपाथ असू दे, ब्लॉक असू दे, सर्व कामं जयसिंगपूर एस टी स्टँड यड्रावकर फंडातूनच झाले सगळं.
हां, तुम्हाला काय तुम त्यांच्यामार्फत काही कामं दिलेली गेलेली आहेत काय किंवा काय कामं झालेत काय?
कोण नाही, मी त्यांचा कार्यकर्ता आहे आणि कामच बोलतो आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.